अं, तु- या गावचं कौल काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कोण?
आम्ही निलेश लंके मागे बुवा, आयुष्यपण घेऊन सांगतो.
हां,
कामाचा माणूस आहे.
कोण निवडून येईल?
नाही, घासोघासी होईल. दोघांमध्ये जबरदस्त अशी टक्कर आहे, कारण दोन्ही पॉप्युलर आहेत. मोदीच्या नावाने विखे आणि ग्रामीण लेवल या आपल्या इथं बघायला झालं तर पारनेरचे जे आता विद्यमान आमदार आहेत निलेश लंके, त्यांचंही पारडं जड आहे इथं, कारण कोविडच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे आणि त्यांचं काम हे सराहनीय आहे, काम त्यांचं उत्कृष्ट आहे.
नगर दक्षिण लोक लोकसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी उभे असलेल्या उमेदवारांची आणि मतदारांचा कौल जाणण्यासाठी आज आपण आलेलो आहोत राजुरी या गावामध्ये. तर आपण या ठिकाणी काही मतदारांशी चर्चा करून त्यांचे मत जाणण्याचा प्रयत्न करू. तर पाहूया अं, या ठिकाणी आता कोण भेटतंय. हॅलो, हा एक या ठिकाणी एक आहे.
नमस्ते, या पत्रकार साहेब.
अं, तुम्ही याच गावचे ना?
हो, या गावचे रहिवासी आम्ही, राजुरी आंबेडकर नगरमध्ये राहतो मी.
बर बर
राजुरी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगरमध्ये.
बर. तर आपल्या जिल्ह्यातील दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे, तर तुम्हाला हो, तर तुम्हाला माहिती आहे का का तुमचा खासदार कोण आहे?
हा, दोन हजार चोवीसची. आमचा पहिलाचा जो खासदार आहे विद्यमान म्हणजे म्हणायचं आता निवडणुकीच्या पूर्वीचा, तो सुजय विखे पाटील आहे.
हां, बरं, खासदारकीची निवडणूक लागली आहे तर मग अ, तुमच्या खासदारचं या भागात कोणती कोणती विकास कामे झाली आहेत तुम्हाला माहीत आहे का?
आता विकास कामं म्हणजे त्यांच्या नावाने कोण इथं ओळखत नाही जास्ती सहसा, पण मोदीची जी योजना आहे, जल जीवन मिशन असून द्या किंवा ग्राम स्वराज्याच्या पद्धतीमध्ये घरकुलची योजना असेल किंवा अन्य काही योजना आहे, ज्या लोकांना पहिले डबल डबल भेटले त्यांना काय दिलेलं आहे आणि ज्यांना भेटलेलं नाही त्यांना त्यांनी जागृती केलेली नाही ग्रामपंचायतने जास्त, तर त्यांनी जागरूकता करायला पाहिजे आणि खासदारांनी बेस बेसिक लेवलला येऊन आपल्या गावामध्ये त्यांनी फिरायला पाहिजे.
हां,
तुमची काय समस्या, त्यांनी समस्या बघितलीच नाही, नुसतं येणं, कधीतरी कार्यक्रम लावणं, त्यांच्याच कार्यकर्त्यामध्ये ते गुरफटून राहतात.
बरं बरं बरं. आमदार कोण आहे तुमचे?
आमच्या इथं रोहित पवार आहे.
त्यांची कामं कशी आहेत?
त्यांच्या कामं बघायला झालं तर आपल्या राजुरी गावामध्ये नदी खोलीकरण असू द्या किंवा ग्राम लेवलला पा पाण्याची समस्या त्यांनी टँकर चालू केले यावर्षी. दुष्काळामध्ये टँकर चालू करतात त्यांच्या ज्या बारामती ॲग्रो कंपनी ना त्यांच्या मार्फत किंवा त्यांचे ट्रस्ट आहे त्याच्यामार्फत ते इथं चांगल्या पद्धतीने गावामध्ये कामं केलेले आहेत त्यांनी, रस्त्याचे कामं केलेले आहेत. परत ते रेणुकाई माता मंदिर त्याच्यासाठी त्यांनी निधी आणलेला आहे सभा मंडपासाठी आणि वेळोवेळी त्यांचं सहकार्य चालू असतं गावामध्ये. चांगलं काम केलेलं आहे त्यांनी पण आणि सुजयदादा विखे त्यांनी पण चांगलं काम केलेलं आहे गावामध्ये.
बर.
सुंदर काम आहे त्यांचं, पण त्यांना एवढं लोक ओळखत नाहीत, त्यांना मोदीच्या नावाने ओळखतात.
खासदारकीच्या निवडणुका कोण कोण उभे आहेत तुम्हाला माहीत आहेत का?
हा, माहिती आहे ना.
कोण कोण आहेत?
यावर्षी आता निलेश लंके तुतारी म्हणजे त्यांचं चिन्ह शरद पवार गटाकडून ते उभे आहेत आणि सुजय विखे ह्याच्या आपल्या भाजपाकडून उभे आहेत ते.
बरं बरं. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
नाही, घासोघासी होईल दोघांमध्ये, जबरदस्त अशी टक्कर आहे, कारण दोन्ही पॉप्युलर आहेत. मोदीच्या नावाने विखे आणि ग्रामीण लेवल या आपल्या इथं बघायला झालं तर पारनेरचे जे आता विद्यमान आमदार आहेत निलेश लंके, त्यांचंही पारडच जड आहे इथं, कारण कोविडच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे आणि त्यांचं काम हे सराहनीय आहे, काम त्यांचं उत्कृष्ट आहे आणि त्यांचं जनसंपर्क ही जनसंवादामार्फत त्यांनी आता जी मोहीम काढलेली आहे, राजुरी गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांनी इथं सभा घेऊन गावच्या समस्या आहे त्यांचं काय निराकरण करायचं आहे भविष्य काळामध्ये निवडून आल्यावर, हे त्यांनी येऊन ते जनसंवादामार्फत त्यांनी केलेलं आहे. तसं सुजयदादा विखे पाटील आलेले नाहीत अजूनही गावामध्ये. नागरिकांच्या जे समस्या आहे त्याच्याबद्दल त्यांनी आतापर्यंत त्यांची जे जनसंवाद यात्रा कधी आली नाही, भविष्य काळामध्ये काय माहिती येईल का नाही.
अं, महाराज आहे का? अं, नमस्कार महाराज.
आई वडिलाचा विजय असो.
बरं बरं. तुमचं गाव कोणतं आहे?
राजुरी.
बरं. खासदारकी निवडणूक लागल्यात, तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे बाबा, सुजय विखे पाटील तर आहे सध्याला आणि त्याच्यातले निलेश लंके आता येऊन गेलेले आहेत.
बरं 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 बरं.
आणि आता सध्याला पाणी म- मुतायला पे चांगलं ना चांगलं पाणीच नाही, जागा नाही ना, काय नाही पाणीला.
मुतारी
आता कोणतं टँकर चालू केलं पण ते बी कुठं मिळतंय कुठं मिळत नाही. एक गावात एक टँकर काय होणार आहे त्याच्यामध्ये?
बरं, खासदारकीने काय काम केलं माहिती आहेत का?
नाही माहीत असेल पण मी त्या मार्गेत नाही. मी मंदिरानं आपलं गावात जातोय फक्त मंदिर.
बरं, आमदारांनी काय केलं ते पण माहिती आहे का?
नाही माहिती आहे म्हणतात पण आता आपलं त्या हिशोबाने गेलंच नाही आपण.
आमदार कोण आहे?
आमदार रोहित पवार आहे.
हा, आणि खासदार कोण आहे?
हा, रोहित पवार आहे आमदार. आता खासदार विखे सुजय विखे पाटील आहे.
बरं बरं बरं. आता खासदारकीला उभे आहेत दोन जण.
दोन जण आता म्हणतात बाबा ते निलेश लंके कोणतरी आहे म्हणजे आपल्याकडे कधी आलेच नव्हतं पहिले.
हां,
आता ते आमदारला तिकीट भेटलं की नाही काय माहित, पण येऊन गेलं गावात.
खासदारला.
खासदारला.
खासदार खासदार सुजय विखे.
हा, खासदारला
हो, बरं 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 बरं. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईन दोघात?
निवडून येऊन कुणी आहे नाही, पण ते आम्हाला पाण्याची सोय करा फक्त. आता आम्हाला काय करायचं निवडून आणून त्यांनी चोरीच करणार ते येऊन कोणी आलं तरी चोरीच करणार आहे.
बरं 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 बरं.
आणि बाकी साहेब.
पाहूया आपण अजून मत काही मतदारांशी चर्चा करू.
दहा जणांनी सांगितलंय मामा जेवायला आता काय
जेवायला या.
नमस्कार. काय नाही, सर्वे चालू आहे. आता हे दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे, तर अ, त्याच्यामध्ये
पत्रकारिता.
विद्यमान खासदार कोण आहे इथला तुम्हाला माहिती आहे का? कोण आहे?
नाही माहिती आम्हाला.
नाही? अहो, विखे पाटील आहे की.
अहो, पण ते आलेच नाहीत आमच्याकडे कधी खासदार आहेत म्हणून.
हा, कसं मानावं? आलं गेलं माहीत पडतं ना, आलं गेलं माहीत पडतं की बाबा आले गेले,
असं बस बस.
म्हणजे म्हणजे आलेच नाहीत का इथं?
आलेच नाही. हा, मग माहीत तरी कसं पडन?
इथं आलेच नाहीत राजुरीत आणि खासदार म्हणून.
बरं, क- पण त्यांचे काय कामं आहेत का तुमच्या गावामध्ये?
हा, कसं माहीत पडन?
विकास कामं काय केले?
दाखवा एखादं काम आम्हाला.
कुठंच नाही, आम्हाला तर काय दिसलं नाही हो.
अजिबात काम नाही. बरं, आमदार कोण आहे तुमच्या इथला?
आमदार जग जाहीर आहे, पवार साहेब सगळ्या महाराष्ट्राला आहे.
हा, त्याला भाव रोहित पवार, रोहित दादा,
त्यांचे काय कामं आहेत का इथं?
त्यांचे पुष्कळ काम आहे.
हा, बरं, अं, लंके हे या भागात उभे आहेत, तर अं, काय वाटतं तुम्हाला दोन्हीपैकी कोण अं,
लंके साहेब येतील.
लंके साहेब येतील? बरं, काय असं त्यांचं म्हणजे काय वाटतं की काय काम त्यांचं चांगलं वाटतं?
कार्यरत आहेत भरपूर. हम्म. गोरगरिबांचा विचारपूस करणं
हम्म. अजून काय काम वाटतं तुम्हाला त्यांचे असं काय म्हणजे?
काम त्यांचे आणि आमच्याकडे काय नाही, पण एक सर्वसामान्य माणसात मिसळणारा माणूस आहे असं आहे.
हा,
बस एवढं.
गाडी उभा करून दोन शब्द बोलले तरी समाधान नाही. सर्वसामान्यांचे काय लय मोठे कामं नसतात खासदाराकडे, आम्हाला काय दिल्लीला जायचं नाही त्यांच्या बरोबर. पण अं, कसं असतं, सर्वसामान्य लोकांचे विचारपूस कुठं आरोग्याचं, पाण्याचं, असे एक दोन कामं जरी झाले रस्त्याचं तरी बास असतं.
मग काय, बाकी काय घेणार आहे तुम्ही, काय घेणार आहे?
ह्याच्या पलीकडे काय करतात हा, हे दोन तीन लाईट
बाकी शेत सगळं.
खासदार की खासदार साहेबांनी ती डाळ आणि ती वाटली ना तुमच्या भागात?
ते काय कुपनावर वाटणारच होते ना अगोदर, त्यांनी काय असं नवीन विशेष काय केलं?
हम्म. हा,
हा? डाळ वाटली म्हणजे काय झालं? हो सीताराम इकडे
डाळ वाट.
हे
हा
त्यांना सांग.
डाळ वाटली का आम्ही घरी उपाशी राहिलो होतो का काय?
हा, कशाला वाटत?
होय, आम्ही सणासुदीला करीत नव्हतो. डाळ आणि साखर दिली मग.
हा, ठीक आहे.
हा, डाळ आणि साखर तुमची परत घेऊन जा भाऊ.
काय करू?
लय वाटत असते.
तू
हा
तुम्हाला रस्ता रस्ता आहे का?
तेवढ्यावर बोट येते का नाही?
आम्हाला रा बरं का शेठ, आज पाच वर्ष झालं गुडघेत काले खड्डे आहेत.
तेवढ्यावर
ते कोणी नीट करायचे?
ग्रामविकास पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून करू शकत होते ना ती.
हा हा आणि त्या त्याच स्कीम मधला आहे ना रस्ता.
म्हणजे खासदार साहेब तुमच्या गावात आलेच नाही म्हणायचे.
अहो बघितलंच नाही मी तर, बरं का, मी तर बघितलंच नाही.
हा, काय काय माहितीच नसेल कोण आहे म्हणून.
हा, मी बघितलंच नाही खासदार कसा आहे ते, असं फोटोच बघितलाय भाऊ चित्रात.
हा. मग तु- या गावचा कौल काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कोण? अं,
आम्ही निलेश लंके मागे भाऊ, आयुष्यपच घेऊन सांगतो.
हा.
कामाचा माणूस आहे आणि तस हा तसा.
सर्व समान मानणारा.
आणि मी त्यांचा अगोदरच प्रचार करतो. नि- निलेश लंके म्हणले की गाव आमचं सगळं भाजपमध्ये, पण मी सगळ्याला फिटी नाही, निलेश लंकेसारखा माणूस नाही.
गाव सगळं नाही भाजपमध्ये, तुम्हाला कसं तुमचं कोणतं गाव आहे?
आमचं गाव डोळेवाडी.
हा, मग तसं सांगा ना.
हा.
त्यांची वाडी वाडी
हा,
हा.
वाडीच येत
डोळेवाडीचे तर बरं बरं बरं.
खाडे खाडे
याला एक हे पण डोळेवाडीचे आहेत. हे व्हाईस चेअरमन आहेत सोसायटीचे.
ते बी खाडीच आहे.
हा.
पुढे या
इकडे ते ना.
पुढे या ना इकडं.
थोडं त्यांना विचारा.
हा, घ्या ना इंटरव्ह्यू विचारा त्यांचा.
सोसायटीचे व्हाईस चेअरमन आहेत ते, राजुरी विविध कार्याचे व्हाईस चेअरमन आहेत.
काय नाही, आतापर्यंत सगळे डोळेवाडी पण बीजेपीलाच मतदान करीत होती, पण आता पन्नास टक्क्यात शंभर टक्क्यात होणार आहे, राष्ट्रवादीलाच मतदान होणार सगळं.
बरं. तुम्हाला काय वाटतंय?
काय वाटतं म्हणजे लंकेच
हा, म्हणजे खासदार साहेबांचे काम काय आहे, काय नाही?
शरद पवार गटालाच मतदान होणार, लंके साहेबालाच मतदान होणार यावेळेस.
कोणतं नाही नाही.
कामच नाहीत ना, कामच नाहीत.
बरं.
हा, ते पडतून बघितलंय का?
शरद पवार आम्हाला वाटलंच नव्हतं खासदार साहेब असे करतील, पण खासदार साहेब आमच्याकडे आलेच नाही या एक वेळेस. काय बोलले नाही, काय नाही, काय नाही, काम नाही, काय नाही. आम्ही दा- दादांनी तरी कामं दिली भरपूर आम्हाला, रोहित दादांनी.
दादांचं काम म्हणजे आता मोफत पाणी वाटप टँकर चालू आहे रोज चार खेपा.
हा.
आठ दिवस झाले.
हा, मग बघा मग काय त्याचे पैसे किती देतो.
म्हणजे पाण्याची व्यवस्था शासकीय योजने मार्फत चालू.
शासकीय योजनेला आहे, दादानीच दिलं एक कोटीची योजना, पण पाणी कमी ना, ते दादा काय करणार त्याला?
हं. हा. मग स्वखर्चातून चालू आहे का मग त्यांची कामं?
हो, दादाच्या सोबत
आता ते सो खर्चातून चालू आहे ना पाणी वाटप.
पाणी वाटप म्हणजे कोण करतंय हे?
रोहित दादा,
गाव सरपंच करते,
नाही, म्हणजे रोहित पवार.
रोहित दादा, रोहित दादा,
रोहित पवार
बरं बरं बरं, त्यांच्या मार्फत चालू आहे का?
रोहित दादाच्या निधीतून चालू
त्यांच्या मार्फत मोफत पाणी वाटप त्यांच्या संस्थेमार्फत.
बरं बरं.
आणि जलजीवनची योजना आहे, पण ते विहिरीलाच पाणी नाही, दादा काय करणार?
हां. हा, मुळात विहिरीला पाणीच नाही म्हणायचं.
हा, जेवढं आहे तेवढं पुरतंय, पण ज्या ठिकाणी पुरत नाही पाणी त्या ठिकाणी टँकर आहे
त्या ठिकाणी टँकर चालू.
बरं.
असं.